नागोठणे अंबा नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. हवामान खात्याने व्यक्त केलेल्या अंदाजानुसार गेल्या काही दिवसांपासून पावसाचा जोर कायम होता. त्यातच सतत कोसळणाऱ्या मुसळधार पावसाने संपूर्ण रायगड जिल्ह्यात पुरता धुमाकूळ घातलाय. सुधागड तालुका, रोहा, नागोठणे परिसराला अक्षरशः पावसाने झोडपून काढलाय. त्यामुळे गेल्या 2 ते 3 दिवसांपासून दुथडी भरून वाहणाऱ्या नागोठणे येथील अंबा नदीने शेवटच्या श्रावणी सोमवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास धोक्याची पातळी ओलांडली आहे. त्यानंतर काही वेळातच अंबा नदी काठावरील सखल भागात असलेले नागोठणे एसटी स्थानक, टेम्पो स्टँड, कोळीवाडा परिसर, मरीआई देवी मंदिर समोरील मुख्य रस्त्यावरती तसंच परिसरातील सखल भागात पुराचं पाणी आलेलं आहे. याशिवाय नागोठणेहून पेणकडे जाण्यासाठी असलेल्या गावातील मुख्य रस्त्यावर देखील पुराचं पाणी साठलंय. तर अंबा नदीने धोक्याची पातळी ओलांडल्याने नागरिकांनी सुरक्षित स्थळी स्थलांतर करावे यासाठी नागोठण्याच्या सरपंच सुप्रिया महाडिक यांच्या सूचनेनुसार गावामध्ये रिक्षा फिरवून ध्वनिक्षेपकाद्वारे सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. नागोठणे पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सचिन कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पुराचं पाणी आलेल्या ठिकाणी पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आले आहे.